चालू करायचं.
अमोल कोल्ड्रिंकच्या समोर शहादा तळोदा या मुख्य रस्त्यावरती अतिक्रमण करून बेकायदेशीररित्या बांधण्यात आलेले शिवसेना शिंदे गटाचे कार्यालय तात्काळ हटवा व ज्यांनी कोणी हे अतिक्रमण करून हे बेकायदेशीर कार्यालय बांधलेलं आहे त्यांच्यावरती कायदेशीर गुन्हे दाखल करा, या मागण्यांसाठी आज आम्ही आदिवासी संघटनांनी अमरधाम पूल तळोदा येथे रास्ता रोको आंदोलन केलं. या रास्ता रोको आंदोलनाला माननीय जे पोलीस उपविभागीय अधिकारी दत्ता पवार साहेब आहेत आणि बाकीचे जे त्यांचे सहकारी पोलीस आहेत त्यांच्या विनंतीला मान राखून त्यांनी आम्हाला सहकार्य केलं, म्हणून हे जे आंदोलन आहे आम्ही हे तात्पुरतं स्थगित करत आहोत. परंतु आम्हाला एक इथं सांगावंसं वाटतं की एवढा पोलीस फोर्स या प्रशासनाने एवढा बंदोबस्त ठेवलेला असताना या नगर परिषदच्या या अधिकाऱ्याला, कर्मचाऱ्याला एक साधं पत्र द्यायला आम्हाला 1 तास लागला. साधं पत्र जे झेरॉक्स काढून यांना आणायचं होतं त्या झेरॉक्ससाठी सुद्धा 2 रुपये आम्ही त्यांना दिले. एवढे भिकारी हे नगर परिषदवाले झालेले आहेत. यांना नोकऱ्या करायचे अधिकार नाही, यांना लाजा वाटायला पाहिजे. एक पत्र आंदोलनकर्त्यांना हे देऊ शकत नाही, यांनी खुशाल आपल्या खुर्च्या सोडून द्यायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, ज्या शिवसेना शिंदे गटचा जो कोण तळोदाचा प्रमुख होता त्याने आम्हाला चॅलेंज केलं होतं की तुम्ही रास्ता रोको आंदोलन करू शकत नाही, तुम्ही करून दाखवा. अरे आम्ही करून दाखवलं, आम्ही जे सांगतो ते करून दाखवतो आणि हे तुमचं अतिक्रमित कार्यालय हटवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. म्हणून तुमच्यासारखे दलाल जे असं विचारत आहेत की हा आदिवासींचा जो जमिनीचा मुद्दा आहे हा सामाजिक आहे का राजकीय आहे, तर आम्ही इथं स्पष्ट बोलतो, हा मुद्दा आमचा सामाजिक आहे, समाजाचा आहे. याच्यामध्ये कोणी राजकारण घुसवू शकत नाही, राजकारण कोणी करायचं नाही. आम्ही हा सामाजिक मुद्दा आहे म्हणून सामाजिक संघटना रस्त्यावरती उतरतोय, आम्ही आमच्या हक्काचंच मागतोय. आणि जे काही अतिक्रमण करून यांनी कार्यालय बांधलंय त्यांना सुद्धा शासनाने हे बेकायदेशीर आहे ते तुम्ही 15 दिवसात हटवा असा नोटिसा दिलेल्या असताना हे चोरी ऊपर से सीनाजोरी अशा पद्धतीने हे गुंडगिरी करत आहे. ही गुंडगिरी यांची आम्ही कदापि खपवून घेणार नाही. भूमाफिया चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी आमदार यांनी आदिवासींच्या जमिनी लुटल्या तर लुटल्या, आता तो रस्त्यावरच्या जमिनी बी हडप करायला निघालेला आहे.
तर तुम्हाला किती जमिनी लुटायच्या आहे? अरे, एवढ्या जमिनी लुटून खाऊन तुमचा एक दिवस पोट फुगणार आहे. तुमच्या पोट फुगायची तुम्ही वाट बघत आहात का? तर हे अशा पद्धतीने आदिवासी जिल्ह्यामध्ये तुमचं अतिक्रमण हे लूटकाम आम्ही चालू देणार नाही. जोपर्यंत आदिवासींच्या जमिनी आम्हाला वापस मिळत नाही, तोपर्यंत या भूमाफियांच्या विरोधामध्ये आम्ही आदिवासी संघटना एकजुटीने लढू. आणि जो कोण या भूमाफियाच्या समर्थनार्थ लुटारू जे दलाल, त्यांना तर आम्ही दलाल बडवेच बोलतो की अशा दलाल बडव्यांमुळे आम्हाला आजपर्यंत आदिवासी जनतेला आदिवासींच्या जमिनी वापस मिळालेल्या नाही आहेत. तर आम्हाला सगळ्या संघटनांची साथ आहे, तुम्ही साथ द्यायला पाहिजे. जे कोण दलाल त्यांचं समर्थन करतात, तर ते दलाली त्यांनी या चंदूभैयाकडूनच शिकलेली आहे. त्यांनी जसं आदिवासींच्या जमिनी लुटलेल्या आहेत, तशा पद्धतीने या जनतेला लुटण्याचं काम हे त्यांच्यासोबत राहणारे दलाल लोक करत आहेत. म्हणून दलाल लोक जरी समोर आले तरी त्यांना आम्ही जशास तसं उत्तर द्यायला समर्थ आहोत आणि त्यांना चॅलेंज करतोय. आम्ही जे सांगतो ते करून दाखवतो, ते आम्ही करून दाखवलं. आता हा जो आंदोलन होता आमचा रस्त्यावरती उतरलेला आहे. उद्या उठून तुम्ही जर हे कार्यालय हटवलं नाही तर आम्ही आमच्या आदिवासी स्टाईलने ते शिंदे गट कार्यालय हटवल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही. पुढचा मोर्चा आमचा त्या कार्यालयासमोर राहील. याला जबाबदार पूर्णतः हा नगर परिषद प्रशासन राहील, याची सरकारने सुद्धा नोंद घ्यावी. या भूमाफियाचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अतिक्रमित शिंदे गट कार्यालय हटलंच पाहिजे.
हटलंच पाहिजे, हटलंच पाहिजे.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
गुंडागिर्दी नहीं चलेगी.
आदिवासियों की जमीन वापस करो.
वापस करो, वापस करो.
भूमाफिया चंद्रकांत रघुवंशी मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आदिवासींचा जमीन लुटारू चंद्रकांत रघुवंशी मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.